Preview. Preview.
लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालयात आत्मनिर्भर युवती अभियान संपन्न. महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित यांच्या हस्ते ब्युटी पार्लर कोर्सचे उद्घाटन. लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय, विसरवाडी येथे आत्मनिर्भर युवती अभियान अंतर्गत संगीता भरत गावित, सभापती, महिला व बालकल्याण, जिल्हा परिषद नंदुरबार यांचे युवती व नेतृत्व गुण या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी संगीता गावित यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना म्हटले की आजच्या काळात युवतीने आधुनिक व स्वयंपूर्ण कौशल्यावर आधारित उच्च शिक्षण घेतले पाहिजे. युवतीने आत्मनिर्भर बनण्यासाठी आर्थिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात योगदान दिले पाहिजे. जगात अर्धी लोकसंख्या महिलांची असून महिला आज विविध क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, आर्थिक क्षेत्र आत्मनिर्भर बनल्या आहेत. आत्मनिर्भर झाल्यामुळेच आज महिला विविध क्षेत्रात जसे राजकीय, ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून तर देशाचे सर्वोच्च पद राष्ट्रपती पदापर्यंत त्या विराजमान झालेल्या दिसून येतात. आर्थिक क्षेत्रातही महिलांनी मोठमोठ्या कंपनीच्या सीईओ पदावर विराजमान आहेत. शिक्षणाबरोबर आर्थिक क्षेत्रात स्वयंपूर्ण बनावे. विविध रोजगार, लघुउद्योग, ग्रामोद्योग, कुटीर उद्योग असे व्यवसाय सुद्धा करून युवती आज आत्मनिर्भर बनू शकते. याचबरोबर युवतीने राजकीय क्षेत्रात पुढे आले पाहिजे. एका पुरुषाच्या यशामागे जसा महिलेचा पाठिंबा महत्त्वाचा, तसाच एका यशस्वी महिलेच्या यशामागे पुरुषाचा पाठिंबा महत्त्वाचा आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्याची परिपूर्णता करणारी महिला हीच असून खऱ्या अर्थाने तीच आधी आत्मनिर्भर बनणे आवश्यक आहे. आजच्या काळात महिलांवर अत्याचार वाढत असल्याची उदाहरणे निराशाजनक आहेत. त्यासाठी महिला आत्मनिर्भर होणे आजच्या काळाची गरज आहे, याची त्यांनी विविध उदाहरणे देत विद्यार्थिनींना पटवून दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित उपस्थित होत्या. यावेळी अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना त्यांनी मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाचा पाया रचणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आत्मनिर्भर बनणे, आत्मनिर्भरता किती महत्त्वाची हे पटवून दिले. त्या म्हणाल्या की एक स्त्री शिक्षित झाली तर पूर्ण कुटुंब शिक्षित होते. तसेच एक महिला स्वयंपूर्ण आत्मनिर्भर बनली तर ती संपूर्ण कुटुंबाला आत्मनिर्भर बनवू शकते. यासाठी मुलींनी जास्तीत जास्त उच्च शिक्षणाचा उपयोग करा. कौशल्य विकसित आधारावर अनेक व्यवसाय करण्यासाठीही पुढे आले पाहिजे, असे त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयाचे विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक बाबू गावित यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. तसेच या कार्यक्रमासाठी प्राध्यापक R B Patil, doctor S R Rathod, doctor M Kadbande, doctor R R Thakur, doctor Lata Gavit, प्राध्यापक एस सी धनेधर, प्राध्यापक ए एम हिरकणी, प्राध्यापक अनिल गावित, प्राध्यापक सूर्यवंशी, प्राध्यापक रणजित गावित, प्राध्यापक मगन गावित, प्राध्यापक शर्मिला गावित, प्राध्यापक विलास गावित, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार.
तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, ही शिकवण सर्वांनी लक्षात असू द्यावं. आता आत्मनिर्भर युवती प्रशिक्षणासाठी तुम्ही सर्व एकत्रित झालेले आहोत. तर पन्नास प्रतिशत लोकसंख्या महिलांची आहे. गाव, तालुका, जिल्हा, राज्य आणि देश या पातळीवर जर देशाचा विकास करायचा असेल तर महिलांचा सहभाग आवश्यक आहे. सर्व महिलांमध्ये सुप्त गुण असतात, ते सुप्त गुणांना वाव द्यायला पाहिजे. त्यांच्यामध्ये सृजनशीलता असते, त्याला वाढवायला पाहिजे आणि स्वतःमध्ये प्रतिस्पर्धी व्हायला पाहिजे. संघटन हो संघटित होऊन राहा आणि नवी आशा, नवी स्फूर्ती आणि उत्साहाने काम करा. बचत गटच्या माध्यमातून तुम्ही आपले व्यवसायाला चालना देऊ शकता आणि कुठलाही काम करताना कमीपणा किंवा लाज नका असू द्या. पापड, लोणचं, पिशवी शिवणे, शिवणकाम करणे आणि शासनाचे अनेक योजना आहे. त्याच्यात मत्स्यपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन, ब्युटी पार्लर असे आपण अनेक व्यवसाय करू शकतो आणि बाजारपेठ उपलब्ध झाल्यावर आपण त्याच्यात वृद्धी करू, व्यवसायात वृद्धी करू शकतो. सर्वात अगोदर महिलांचं जर सक्षमीकरण करायचं असेल तर त्यांचं शिक्षण योग्य आणि आधुनिक शिक्षण त्यांना द्यायला पाहिजे. महिलांना समता, समानता आणि इक्वालिटीसाठी निर्णय प्रक्रियामध्ये त्यांना सामील व्हायला होऊ द्यायला पाहिजे. पूर्वी परिवाराचा करता धरता एकमेव पुरुष असायचा आणि महिलांना फक्त मुलांचं संगोपन आणि घरात घर घरची देखभाल करायची असे त्यांची जबाबदारी राहायची. फक्त चूल आणि मूलपर्यंत महिला सीमित होते आणि त्यांना महिलांना काम पण त्यांची योग्यतेनुसार न देता लिंगानुसार द्यायचे. एकच कामाचा मोबदला महिलांना वेगळं आणि पुरुषांना वेगळं दिलं जातो. तर अशी लिंग समानता असायला पाहिजे, असमानता नको. आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले गुण असतात, अवगुण असतात. तर महिलांनी सर्वांनीच प्रत्येकाचे चांगले गुण एक्सेप्ट करा, ने नेगेटिव्हिटीला दूर करा, पॉझिटिव्ह थिंक नेहमी करा. आणि महिलांनी सर्वांनी सर्वांनी असं ठरवून घ्यायचं का आपण पहिला प्रिफरन्स आपण शिक्षणाला द्यायचं, आपले पायावर आपण उभं राहायचं, लवकर लग्न करायचं नाही. तुम्ही स्वतः लग्न करणार तेव्हा लहान असता आणि मग तुमचे दुसरे मुलाचा पालनपोषण लुक आफ्टर तुम्ही कसे करणार? परिणामस्वरूप कुपोषण, एनिमिया अशी समस्याला आपल्याला सामोरे जायला लागतं आणि काही महिला न्यून गर्ल्सची भावनाचा शिकार होऊन जाते.
प्रत्येक व्यक्तीची बुद्धिमत्ता व्यक्ती वेगळी असते. तो आपली बुद्धिमत्तानुसार, I Q level अनुसार शिकत असतो किंवा शिकवायचा शिकायचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक महिलाने स्वावलंबी व्हायला पाहिजे आणि आत्मविश्वासाने काम करायला पाहिजे. कुठलंही काम ठरवलं का आपण करू शकतो आणि ज्याच्यासाठी जिद्द आणि चिकाटी पाहिजे. Nothing is impossible in the world. महिलांमध्ये नेतृत्व गुण पण असणे गरजेचे आहे. त्यासाठी त्यांना निस्वार्थपणा, जबाबदारीपणा, दूरदृष्टीपणा, उदारता, न्यायीपणा, कणखरपणा, प्रेरक वृत्ती असे गुण त्यांच्यामध्ये असायला हवे. आणि महिलांना हक्क, कायदे याविषयी जानकारी व्हायला पाहिजे. आता खूप अत्याचार वाढलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना बालविकास अधिकारी, दंड व विभागीय उपाधिकारी आणि तहसीलदार, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांचं जानकारी व्हायला पाहिजे आणि यांच्याकडे तक्रार नोंदवता आली पाहिजे. आणि युवतींना स्व सेल्फ डिफेन्ससाठी स्वयंसिद्ध व्हायला पाहिजे. यासाठी त्यांनी मैदानी खेळ, योगा, प्राणायाम आणि कराटेचं प्रशिक्षण घेऊन स्वतःला स्वयंसिद्ध करायला पाहिजे आणि अत्याचाराच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध लढा द्यायला पाहिजे. म महिलांचं सक्षमीकरण करणे म्हणजे त्यांच्यामध्ये स्वाभिमानची भावना वाढवणे, त्यांच्यामध्ये जो कमकुवतपणा असतो त्याला दूर करणं असतं. जसं एक सक्सेसफुल पुरुषाच्या मागे एक महिलाचा हात असतो, तसं एक महिलाचे मागे एक स पुरुषाचा हात असतो. मी माझं उदाहरण सांगते का मी नाईंटी टूमध्ये मी एम ए हिंदी लिटरेचर झालेली आहे. त्याच्यानंतर मी सतरा वर्षाची गॅपनंतर मी बी एड आणि एम एड केलेलं आहे, ते बी रेग्युलर कॉलेज. मला कधी असं वाटलं नाही की माझे सोबतचे जे मुलं मुली आहे ते माझ्यापेक्षा खूप लहान आहे, मी कसं जाऊ, कसं त्यांच्याबरोबर वागू, असं कधी मला वाटलं नाही. पण हे सर्व कॉलेज करण्याचे मागे मी एम एड सेवन्टी पर्सेंट मिळवले, फर्स्ट क्लास पास झाले मी. आणि त्याच्या मागे माझ्या पतीचा, माझ्या सासू सासऱ्यांचा मोलाची साथ होती मला. आणि सर्व महिलांचं शारीरिक, मानसिक, आर्थिक, राजनैतिक, भावनिक, नैतिक आणि सर्वांगीण विकास म्हणजे चौफेर विकास त्यांचा व्हायला पाहिजे. मनामध्ये तुम्ही एक एम ठरवून घ्या, आम्हाला हे करायचंच आहे आणि ते एम पर्यंत पोचायचा प्रयत्न करा तुम्ही.
हेच सांगते मी तुम्हाला चांगलं ते. Thank you.
लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालयाच्या या सभागृहात आपण सारे एकत्रित जमले आहोत ते आत्मनिर्भर युवती अभियानाच्या दुसऱ्या विषयाला धरून. आणि आजच्या या युवती अभियानाच्या दुसऱ्या दिवशी युवती आणि नेतृत्व गुण या विषयावर व्याख्यान देण्यासाठी आज या ठिकाणी नंदुरबार जिल्हा परिषदच्या महिला व बाल विकास सभापती सौ संगीता भाभी आज आपल्या महाविद्यालयात या ठिकाणी मंचासीन झालेले आहेत. सोबतच या सभागृहात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांना आपण स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या म्हणतो आणि आपण नेहमीच स्त्री शिक्षणासाठी स्त्री शिक्षणाचा जेव्हा केव्हा विचार करतो त्यावेळेला आपण प्रामुख्याने सावित्रीबाईंच्या प्रतिमेचं पूजन करतो. कारण एकूणच आपण जेव्हा भारताचा इतिहास बघतो, स्त्री शिक्षणाचा इतिहास बघतो, त्यावेळेला आपल्याला असं दिसून येतं की ज्या स्त्रियांनी ज्या स्त्रिया देवाला मानतात त्या देवदासी झाल्या, अनेक स्त्रिया ज्या वाघ्या मुरळी झाल्यात, पण ज्या स्त्रिया सावित्रीबाईंना मानतात, सावित्रीबाईंना गुरुस्थानी मानतात, अशा अनेक स्त्रिया डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, प्राध्यापक झाल्या. एवढंच नव्हे तर या देशाच्या मुख्यमंत्री झाल्या, प्रधानमंत्री झाल्या, इतकंच नव्हे तर राष्ट्रपतीसुद्धा झाल्या. आणि अशा स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना अगदी सुरुवातीलाच त्यांचं त्यांच्या स्मृतीला शतशः विनम्र अभिवादन करते. त्याबरोबरीनेच ज्याप्रमाणे एक स्त्री तेव्हाच सक्षम होईल, तेव्हाच आत्मनिर्भर होईल जेव्हा ती शिक्षित होईल, या विचाराने प्रेरित असलेले लोकनेते माणिकराव गावित याच विचाराने प्रेरित असल्यामुळे त्यांनी अनेक स्त्री शिक्षणाच्या वाटा आम्हा मुलींसाठी या ठिकाणी खुल्या केल्या. त्यांच्या प्रयत्नांनी अनेक आश्रमशाळा या आपल्या आदिवासी संभागामध्ये सुरू झाल्या. अनेक खेडोपाडी स्त्री शिक्षणाला कसं आपल्याला प्रामुख्याने प्रा